पन्हाळा तालुक्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत आणि विविध सामाजिक उपक्रमांनी शिवजयंती साजरी करण्यात आली. पन्हाळा तालुक्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोडोलीतल्या छत्रपती शिवाजी चौकातील अश्वारूढ शिवपुतळ्याला अभिषेक घालून शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं. वारणानगर इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वारणा समूहाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर बहिरेवाडी इथल्या भैतोबा तालमीच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवत रक्तदान शिबिर घेण्यात आलं. अमृतनगर फाटा इथल्या फ्रेंड्स पॉवर सर्कल ग्रुपच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पन्हाळा तालुक्याच्या निवडे, घोटवडे, कोलोली, नांदगाव परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. त्यामध्ये काही ठिकाणी लेझिमचा खेळ तर काही ठिकाणी झांज पथकाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. काही ठिकाणी पन्हाळगडावरून शिवज्योत आणून जयंती साजरी करण्यात आली. लहान मुलांमध्ये शिवजयंतीचा आनंद आणि उत्साही वातावरण होतं. पन्हाळा तालुक्यातील कोतोलीतल्या छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं, आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली.